सुनीलची सकाळपासून तगमग चालली होती. कधी नव्हे ते आज त्याने घरी 3-4 चकरा मारल्या होत्या. तसा तो एकदा रानात गेला की दुपारी जेवायलाच यायचा. आज त्याची आई म्हणजे वसुबाई सुद्धा अस्वस्थ वाटत होत्या. वसुबाईंनी पोराची तगमग समजत होती. सुनील सारखा वाटेकडे डोळा लावून बसला होता. कधी त्याचे वडील येतील आणि याची तो वाट पाहत होता. काही वेळाने बाहेर एका प्लॅटिना गाडी इंजिनचा जुनाट आवाज काढत येऊन थांबली. त्याचे वडील घरात आले तसे मायलेकाचे चेहरे खुलले. त्याचे वडील पडवीतून आत आले. खांद्यावरचे उपरणे व डोक्यावरची टोपी काढून ते ठेवली व शांतपणे बाजीवर बसले. तोपर्यंत वसुबाईंनी पाणी आणून दिले. पाण्याचा एक घोट घशाखाली उतरला तोच सुनील बोलला, सुनील, कुणीकडे गेले ते आबा? आबा म्हणतात, अरे ते वरती संपतांनाकडे गेले. वसुबाईंनी न राहूनही विचारले, निरोप आला का तो तिकडून? आबांचा चेहरा उतरला. त्यांनी एक वेळ सुनीलकडे पाहिलं व उतरले, हा आला होता फोन, नाही सांगितलं त्यांनी, यंदा नाही करायचं म्हणता लगीन आम्हाला. हे वाक्य ऐकल्यासरशी सुनीलचा चेहरा सरकन उतरला. त्याला कदाचित या स्थळाकडून अपेक्षा नव्हती. त्याने आपला रुमाल उचलला व काही न बोलता शेताकडे निघाला. सुनील एक 27 वर्षाचा शेतकरी तरुण. आज नेहमीप्रमाणे त्याला मुलींकडच्यांना आलेला त्यांचा लग्नास नकार होता. हे त्याला आता सवयीचे झाले होते. स्थळ बघणे व तिकडून काहीतरी कारण सांगून नकार येणे किंवा स्पष्ट शब्दात नाही जमणार सांगणे एवढंच त्याच्या वाटेला येत होतं. सुनीलला गरिबी पाचवीला पुजलेली, शिक्षणही जेमतेमच. गावापासून शाळा 7 किलोमीटर लांब होतं. जायला सायकल नाही, कधी पायात चापला होता, सदरा फाटलेला, खिशात रुपड्या नाही. शेतातल्या कामामुळं शाळा वेळेवर होती. त्यात घरी मोठा भाऊ वेडसर, त्याच्या उपचाराला पैसे पुरत नाही. अशा परिस्थितीत त्याने कसेबसे 10वी काढली. पुढील शिक्षणाची सुद्धा मरून गेली होती त्याची इच्छा. आता पूर्ण वेळ शेतीच करू लागला होता तो. शेती काय ती जेमतेमच, कितीही कोरडवाहू, दुष्काळ पाड सोडत नव्हता. लोकांच्या शेतात रोजंदारी करून त्याचे कुटुंब भरत होते. सुनील तसा कष्टाळू मुलगा होता. कामाला त्याची कधी ना नसायची. त्याने एवढे असूनही कधी परिस्थितीला दोष दिला नव्हता. त्यांनी तालुक्याला जाऊन मिळेल ते काम केलं होतं. तसेच कारखान्यात जाऊन हमाली सुद्धा त्यांनी केली होती. तरी पण कुणाला त्यांनी मुलगी देईनात. शेवट त्याने बाहेरचे काम सोडले व शेती करू लागला. काही दिवसांपासून त्याने आडव्या बोरिंगचं काम घेतलं होतं. दोघे जण मिळून आडव्या बोरिंगचं घेऊ लागलेलं काम ते काम करत होते. थोडेफार पैसेही त्यात मिळू लागले होते. यात त्याचे वयही सरत चालले होते. त्याचा बा अनेक ठिकाणी त्याच्यासाठी विचारायचा, पण त्याला कोण पोरगी देणार? काय होतं त्याच्याकडं? शेती होती, फक्त शेतीच.
पावसाने केव्हाच पाठ फिरवलेली. कसे बसे पीक आले तर त्यांना पिकांना भाव नाही. कर्ज डोक्यावर, घरी बसलेला वेडसर भाऊ, शिक्षण नाही, कशी देणार मुलगी त्याला? इकडे वसुबाईंचे डोळे पाणावलेले होते. सुनील गेल्यावरती त्यांनी अश्रूंनी मोकळी जागा करून दिली होती. ती आबांना म्हणाली, काय हो, आपल्या गरिबी न कुणी पोरगी देईना आपल्या भाऊला. सोन्यासारखं पोर माझं, कधी चुकीचं नाही वागला तू. सुपारीच्या खांडाचे यसन नाही, पण काय वाटायला आले त्याच्या. आबा, जाऊ दे, रडू नकस, रडू नकस बरं, भेटलं त्याला बी चांगली पोरगी, आज ना उद्या भेटल. आबा वसुबाईंच्या मनात खोटी आशा जागवत होते. त्यांनाही कळून चुकलं होतं, सध्याची परिस्थिती बघता सुनीलचे लग्न होणे मुश्किलच होतं. आजकालच्या प्रत्येक वधू पित्याला जावई नोकरीवाला हवा असतो. स्वतःचे घर हवे आहे, चांगली शेती हवी आहे. त्यात आता सुनीलचे वय वाढले होते. त्या कारणाने सुद्धा बरीच स्थळे हातातून गेली होती. आज ज्यांनी नकार दिला होता त्यांनी सांगितले होते की मुलगी शिकली आमची, तुमचा पोराचं दहावीच आहे, कसं जमणार? समोरच्याच शब्दांनी आबांचे हृदय तुटत होते, पण काय करणार? जड अंतकरणाने त्यांनी ऐकून घेतलं. सुनील इकडे कामाला लागला होता. कामाबरोबरच त्याचे विचारचक्र ही जोरात फिरू लागले. यंदाला बी आपले काही लगीन होत नाही, पैका नाही हाताशी तर कुणी विचारीना, कसं येईल पैका? आबाळ तसंच पडलं रान कोरडं ठेवून, थेंब नाही माझ्या कपाळाशी, पाणी काय ते माझ्या बाच्या डोळ्याला दिसत फक्त. मागच्या टायमाला पाऊस आला तर भाव नव्हता, माती मोलाने इकावे लागले. आता तर ते आडे बोर बी कुठं कुठं मारावे, त्यातही लगीन. मला माहीत आहे. आता मी घरातून निघाल्यावर आई रडली. आई रडली तशी माझेवाले दुःख नाही बघवत तिला. जाऊ द्या, यंदा नाही तर पुढच्या टायमाला, असे म्हणून सुनील कामाला लागला. संध्याकाळी सुनीलचा मामा घरी आलेला होता. त्यानेच विषय काढला. काय ग ताई, त्या जामगाव आल्यावर स्थळाचं काय? वसुबाई, काय होणार, जे व्हायचं ते झालं, नाही करायचे म्हणे. मामा, ताईचे ते स्थळ पाहायचे सोडून दिले. आता स्थळासाठी इकडे तिकडे फिरायची गरज नाही. आता काल जिल्ह्याला गेलतो कांदे येऊन, तेव्हा एक स्थळ सांगितले एकाने. चांगली आहे पोरगी, गरीबा घरची आहे, आपल्यालाच करून आणावी लागेल म्हणतात ते. वसुबाई, बेस की, कुठली पोरगी? आणि म्हणजे खर्च सगळं का आपण करायचं का? मामा, हा हा, आपला आपण. मी तर म्हणतो वाजून टाका, किती खर्च येईन येऊन येऊन, हा 50-50 हजार येईल फक्त. पण असं किती दिवस थांबणार आपण? काय म्हणता आबा? त्यांचा फोन आणला मी, तुम्ही म्हणता असणार तर बोलून घेऊ आपण, फोन आहे माझ्याकडे तसं त्यांचा.
आबा, हा हा बघ, पण मग नाते गोळे जुळतात की आपल्या तिकडं? लांबचा आहे म्हणतो, चौकशी कर. मामा, वय वय करीतो मी. आणि काय लांबचं न काय जवळचं हो दाजी, इथं पोरी मिळणं कठीण झालं आता. वसुबाई, आपल्या जातीची ना, बस मग अजून काय पाहायचं आपला? तू बोल, आपण जाऊ पोरगी पाहायला. मामांचे वाईंचे संभाषण ऐकून सुनीलच्या मनात पुन्हा एकदा जागा अशी झाली. जाऊ द्या, होऊ द्या पैका खर्च, लगीन तर होईल उसने पासने करून. बाजूच्या गावात 2 बोर मारायचे, तिथं चांगले पैसे भेटल, जोमात काम करू. त्याने मनातल्या मनात हिशोब लावला आणि लगेच म्हटला, हा मामा करू चौकशी, आपण जाऊ पाहायला बरं का. सुनील असे म्हणताच मामा हसायला लागला व बोलला, पाय साहेब चढले बोल्यावरती लगेच घाई झाली लगेच पोरी पाहायची त्याला. तर सुनील लाजल्यासारखा झाला व सगळे मनमोकळेपणे हसले. वसुबाई सुद्धा आनंदी झाल्या आपल्याला सून येणार म्हणून. मनातल्या मनात त्यांनी सुनीलला मांडोळ्या घातल्या. <laughs> दुसऱ्या दिवशी जुजबी बोलले व त्यांनी बघायला बोलावले. सुनीलने कधी नव्हे ते 3दा आरशात पाहिले व चांगले कपडे घालून तो आबा व मामासोबत निघाला. भाड्याने राहत होते. मुलीचे वडील बी हमाली करत होते. इकडचे तिकडचे बोलणे झाल्यावरती तिला बोलावलं गेलं. गोरावर्ण, नाजूक बांधा असलेली सुंदर मुलगी होती. सुनीलला लगेच पसंत पडली बरं का. त्यांनी तिथे लगेच होकार सांगितला. मुलीकडच्यांनी आम्ही एकदा गावात येऊन बघू, मग लग्नाची बोलणी करू असं सांगितले व सुनीलच्या घरच्यांनी संमती दर्शवली. येताना मामा सुनीलचा पाय ओढत होता. मामा म्हणतो, करे सुन्या, लय आवडले वाटतं पोरगी, नुसतं टक लावून बघत होता तू. सुनील, बस करावं मामा, अजून जमलं कुठं, फिक्स व्हायचं आहे अजून. मामा, अरे तू टेन्शन नको घेऊ, हे ठेपा आपलंच आता. मामा, मामा फोन असेल का रे तिच्याकडे? मामा, लईच गाई झाली वाटतं तुला, दम काढ जर शिक, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. दोघेही खळखळून हसले. इकडे वसुबाईंनी ते येणार म्हणून सर्व घर आवरून सावरून ठेवले होते. काही वेळाने तिचे वडील व चुलते आले. सुनीललाही काही प्रश्न विचारले व नंतर लग्नाच्या वाटाघाटी विषयी बोलून घेतले. त्यांनी सांगितलं, लग्न सुपारीत मोजक्या लोकांत केले तरी चालेल, रिकामा खर्च नको. आपल्या लोकांचे मानपान आम्ही करून घेऊ, फक्त मुलीला तेवढं सोनं घाला, बाकी बस्ता वगैरे भानगडीत पडू नका. सोन्याचा विषय निघाल्यावरती मात्र सुनीलच्या घरच्यांनी काही वेळ विचार केला, पण हातचे स्थळ कशाला सोडायचे. मग ते सोन्याकडे पाहायला लागले. या विचाराने त्यांनी मंजुरी दिली. यथावकाश मुहूर्त बघून दोघांचे लग्न मुलीच्या घराजवळच्या एका सामाजिक सभागृहात लावण्यात आले. लग्नाला दोघांकडची मोजकीच मंडळी होती. वसुबाईंनी स्वतःचे कानातले मोडून व सुनीलने उसने पासने कुठून तरी पैसे जमा करून व तिला सोने घातले.
सुनील तर सातव्या आसमानात होता. संध्याकाळी सगळे घरी पोहोचले. वसुबाईंना तर आनंद गगनात मावत नव्हता. सुनेला कुठे ठेवू न कुठे नाही असं झालं होतं. एक दिवस असाच गेला. दुसऱ्या दिवशी संगीता सकाळी उशिरा उठली. वसुबाईंनी पहिला दिवस म्हणून हातात चहा आणून दिला. तिने त्याचे काही महत्त्व न बाळगता वाकड तोंड केले. त्यांनी तिला सकाळी नाश्ता बनवल्यास सांगितलं. तिने डोळे मोठाले केले व नाक मुरडत म्हणाली, मला नाही येत काही करता, तुम्हीच करा. वसुबाईंनी आश्चर्य वाटले व मनही दुखावले. त्या तशाच निघून गेल्या. ती बाहेर जाऊन फोनवर काही वेळ बोलली व घरात आली. वसुबाईंनी तोवर स्वयंपाकाची तयारी सुरू केली होती. त्या विचारात पडल्या होत्या, ती अशी का वागली असेल? लग्न मर्जीने नाही झालं का? सासरेने आवडले का काय? नाना शंका त्यांच्या मनात होत्या. घर करून गेल्या सगळ्या शंका. काही वेळाने त्याने सकाळची गोष्ट विसरून तिच्याकडे गेल्या व मायने म्हणाल्या, पोरी करमत नाही का तुला इथं? कोणी काही बोललं का? तुला काही असेल तर सांग बाई. जाऊ दे, मी शिकवीन तुला कालवण भाकरी सगळं काही. त्यावर तिने चढलेल्या आवाजात प्रत्युत्तर दिले, तुम्ही मला अक्कल शिकवू नका. मला जे करायचं ते मी करीन. मला इथं राहायचं नाही. तुमच्या पोराला शहरात कामधंदा पाहायला सांगा. मला इथं संसारही नाही करायचा. वसुबाई अवाक होऊन तिच्याकडे पाहत राहिल्या. तेवढ्यात सुनील ही गाय पिळवून आला. आत्तापर्यंत त्याला कसलीच खबरत खबरत नव्हती. त्याने येऊन काय पाहिलं आणि म्हणून विचारलं. तिने सरळ सांगितलं, मी इथं खेड्यात राहणार नाही. तुम्ही शहरात कामधंदा बघा, मला इथं नाही राहायचं. सुनील सुद्धा तिचं हे रूप बघून शॉक झाला. त्यालाही तिच्या स्वभावाची कल्पना कळाली आणि ती काही कल्पना त्याला काही माहीत नव्हती. तिच्याशी नीट बोलणे सुद्धा झाले नव्हते. त्याने तिला समजून सांगायला सुरुवात केली, तू शांत हो, हा तुझा पहिलाच दिवस आहे आणि त्यात तू काय खूळ काढलंय आणि हा राग, हा आरडाओरडा कशा पायी? ती पाय आपटत घरात जाऊन बसली. दोघेही मायलेक आश्चर्याकडे एकमेकांकडे बघत होते. सुनील शेतावरती निघून गेला. तो दिवस तसाच शांततेत गेला. संध्याकाळी सगळे सोबत जेवणाला बसले. वसुबाई व सुनील गप्प होते, कारण त्यांना आबांसमोर भांडण नको होतं. रात्री झोपायच्या वेळेस दोघांना वेगळ्या खोलीत बिछाना टाकून दिला होता. खोलीत आल्या आल्या तिनं सुनीलला स्पष्ट सांगितलं, माझ्या मर्जी बिगर अंगाला हात बी लावायचं नाही मला. तिचा हा अनपेक्षित नकार ऐकून सुनीलला दुखावलं गेलं, पण तरीही त्याने तिच्या बोलण्याला मूकसंमती दिली व बाजूला जाऊन झोपला. रात्रभर त्याच्या डोळ्याला डोळा लागेना. ती अशी का वागतीये? तिला लगीन करायचे नव्हते का? मी पसंत नव्हतो का तिला? घर नाही आवडले वाटतं तिला. खेड्यात नाही राहायचे म्हणते, मग कुठे जायचं आता? शहरात किती पैका लागतो? आई ना आबा सोडून जायचं तरी कसं? ही अशीच नाराज राहील का? काही काही प्रश्न त्याच्या भोवती फिरून फिरून जात होते. विचार करता करता त्याला झोप कधी लागेल हेच कळत नव्हतं.
त्याला झोप लागली आणि नंतर जागही आली ती वसुबाईंच्या आवाजाने, सुन्या उठ, संगीता कुठे? सुनील, कुठे आहे म्हणजे? त्याने आसपास नजर फिरवली. सगळे कपाट अस्ताव्यस्त झालेले. तिच्या कपड्यांची बॅगही नव्हती. त्याच्या काळजात धस्स झाले. जे नाही व्हायला पाहिजे तेच झाले होते. ती रात्री पळून गेली होती व सोबत तिला घातलेले सोनं व सगळं सामान घेऊन. त्यांनी ताबडतोब तिच्या घरी फोन लावला. कोणी फोन उचलत नव्हते. काही वेळाने त्यांनी फोन उचलला व ती इकडे आलीच नाही असे सांगितले. त्यानंतर त्यांचा फोन लागलाच नाही. आबांना कळून चुकले की काय झालंय ते. त्यांनी गावातली एकेकाची चारचाकी आणली. हे दोघे व अजून 4-5 जण लोक सगळे मिळून त्यांच्या घरी निघाले. सुनील तर काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हता. झालेला प्रकार फार विचित्र व भयंकर होता. सुनील व कुटुंबियांच्या भावनेचा खेळ झाला होता. सगळे तिथं पोहोचले. त्यांच्या घराला कुलूप होते. आसपास विचारले तर त्यांविषयी कुणालाच काही माहीत नव्हतं. ते नागपूर अमरावती साईडचे होते व कामानिमित्त इथे राहायला आले होते एवढेच माहीत होतं. मामांनी मध्यस्थीला फोन केला तर त्याला एवढंच माहीत होतं. आबांनी कपाळाला हातच लावला. सगळ्यांच्या तोंडचे पाणी पळाले. शेवट सोबत असलेल्यांना गावकऱ्यांनी पोलीस केस करण्याचा सल्ला दिला. हो नाही करत करत त्यांनी सगळे स्टेशन गाठले व सगळा वृत्तांत कथन केला. पोलिसांनी तिचा फोटो पाहिल्यावरती तिला ओळखले व जे सांगितले ऐकून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी सांगितले, त्या मुलीचे नाव संगीता नसून रेखा आहे व तिचे मागच्या व महिन्यात राजापूर त्या मुलासोबत लग्न झाले होते. लग्नाच्या तिसऱ्या दिवशी ती पैसे व दागिने घेऊन पसार झाली होती. तिची केस आमच्याकडे आली होती. नातेवाईक व मध्यस्थी सगळे त्यांच्या टोळीचे लोक असतात. अशा बऱ्याच बोगस वधूच्या टोळ्यात कार्यरत असतात ते. आता काय करावं? लग्न न जमणाऱ्या तरुणांचं काय? फसून पैसे उकळण्याचे काम करतात. जिथे लग्नात दागिने नाही भेटले तिथे अत्याचार व लैंगिक छळाचा आरोपही लावून खंडणी करतात ते. आबाने तर डोक्याला हातच लावला. सुनील खिन्न मनाने तिथून बाहेर पडला. तो त्यांच्या आयुष्यातला सर्वात काळा दिवस होता. तिच्या विरुद्ध सविस्तर तक्रार नोंदवली गेली. बोलताना आबाचे शब्द खडखडत होते. पोराच्या लग्नाची झालेली थट्टा, आर्थिक नुकसान त्यांना टोचत होतं. उदास मनाने सगळी गावी पोचली. सर्व गावात चर्चा चालू होती. गावातले लोक घरी येऊन भेटत होते, सहानुभूती देत होते. पण त्यांच्या प्रत्येक सहानुभूतीचा शब्द त्याला त्यांच्या परिस्थितीवर मारलेला टोमणा होता. संध्याकाळी कुणाच्याही घशाखाली घास उतरला नाही. आबांनी पोराला वाईट वाटू नये म्हणून दुःखाचा आवंढा गेला होता. रात्री आबा सुनीलच्या खोलीत झोपले होते. रात्रभर 7-8 डोळे उघडे करून त्यांनी त्यांच्याकडे बघत बसले होते. त्यांच्या मनात भीती होती, पोरानं स्वतःचं काही बरं वाईट केलं तर. कारण एक गोष्ट त्यांना कळली होती. सुनीलने स्वतःच्या आडव्या बोरिंगचे मशीन सरपंचाकडे गहाण ठेवून लग्नाला पैसा आणला होता. त्यांच्या उत्पन्नाचा एकुलता एक चालू स्रोत त्याने गमावलेला होता. होत्याचं नव्हतं झालं होतं. तिने फक्त पैशांचा नाही तर नात्यांचा, भावनेचा, लग्नाच्या पवित्र बंधनाचा सगळा खेळ केला होता.